नुकतीच महाराष्ट्रात पावसाने दमदार एंट्री घेतली आणि पाऊस म्हटला की आपल्याला काही ना काही तळलेले पदार्थ खावेसे वाटतात. आजही आपण पावसात सगळ्यांचा फेवरेट असणारा असा वडापाव बनवलेला आहे. नेहमीच्या वडापावमध्ये एक ट्विस्ट डबल डेकर वडापाव आपण बनवलेला आहे. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला माझा हा डबल डेकर वडापाव आवडला तर पटकन सबस्क्राईब करा. वडापाव बनवण्यासाठी आपण इथे 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यांची सालही आपण काढून टाकलेली आहेत. आता आपण त्यांना मॅश करणार आहोत. आपल्याला फाईन मॅश करायचं नाही आहे. चला आता आपण याच्या फोडणीची तयारी करूया. आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यात आपण साधारणपणे 2-3 चमचे गोडेतेल घालणार आहोत. तेल तापलेलं आहे. त्यात आपण पाव चमचा मोहरी घालणार आहोत. बाजूला आपण 2 मध्यम आकाराच्या हिरव्या मिरच्या ठेचून घालणार आहोत. तसेच 4 लसूण पाकळ्या त्यासुद्धा आपण ठेचून घालणार आहोत. आता 4 कढीपत्त्याची पानं त्यांना त्यांचे तुकडे करून आपण टाकणार आहोत. त्यात 1 चमचा आपण उडीद डाळ घालणार आहोत. आपण उडीद डाळ तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण जो मॅश केलेला बटाटा आहे तो घालणार आहोत. यात आपण पाव चमचा हळद घालायची आहे आणि पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे.
यात चवीपुरतं मीठ टाकून मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. त्यावर कोथिंबीर टाकायची आहे. गॅस बंद करून मिश्रण थंड करायला ठेवायचं आहे. बाकी मिश्रण तर शिजलेलंच आहे, त्याला आता आपण काही वेगळं शिजवून घेणार नाही आहोत. फक्त सर्व पदार्थ व्यवस्थित एकजीव करायचे आहेत. एका भांड्यात आपण बेसनाचं पातळ मिश्रण करण्यासाठी 1 कप भरून बेसन घ्यायचं आहे. यात आपण पाव चमचा हळद घालायची आहे. पाव चमचा आपण लाल मिरची पावडर टाकलेली आहे. चवीपुरतं त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर 1 चमचा गोडेतेल टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रणात कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहता कामा नयेत, इतकं ते एकजीव झालं पाहिजे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकू शकता. मी यामध्ये 1 चमचा मोहन घातलेला आहे. आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूयात. आता नेहमीच्या वडापावमध्ये आपण थोडा ट्विस्ट आणूया. आपण इथे 6 गव्हाच्या ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. त्यांना आपण गोलाकार वाटीने कापून घेणार आहोत. नेहमीचा वडापाव तर सगळेच करतात, आपण त्यामध्ये काहीतरी थोडंसं वेगळं करूयात. याआधी सामोसेसुद्धा आपण नवीन डिझाईनमध्ये तयार केले होते.
आपण इथे वाटीने 6 स्लाइस कापून घेतलेल्या आहेत.
आपण जी बटाट्याची भाजी केली होती ती आता थंड
झालेली आहे. आपण त्यात अर्ध लिंबू पिळूयात, जेणेकरून बटाट्याच्या भाजीची चव अजून वाढेल. आपण सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता आपण पुढच्या तयारीला लागूयात. आता आपण एक कढई गरम करून घेतलेली आहे, त्यात आपण गोडेतेल टाकणार आहोत. आपण जे बेसनाचं मिश्रण केलं होतं त्यातलं थोडं मिश्रण एका भांड्यात घेऊन त्यात थोडं पाणी घालून आपण पातळ करून घेणार आहोत आणि त्या पातळ मिश्रणाचा आपण तळून चुरा बनवणार आहोत. मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण तेलामध्ये बोटानी त्याची धार सोडून त्याला आपण तळून घेणार आहोत, म्हणजे आपला चुरा बनेल. हा चुरा आपण रँडमली करायचा आहे. हा करताना त्याचं काही खास मोठं टेक्निक नाही आहे. खरं तर आपण जेव्हा वडा तेलात तळतो तेव्हा बाजूला हा चुरा पडतो, परंतु आपण आधी का हा चुरा करतो आहोत याचं तुम्हाला लवकरच कारण कळेल. चुरा तळून झालेला आहे. आता आपण त्याला कढई बाहेर काढूयात. आपल्याला तिखट अशी लसूण चटणी बनवायची आहे. त्यासाठी आपण मिक्सरच्या एका भांड्यामध्ये आपण जो चुरा बनवला होता तो घ्यायचा आहे. तुम्ही चुऱ्याऐवजी सुकं खोबरंही घेऊ शकता. त्यात 4 आपण लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यात पाव चमचा लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मस्त लसणाच्या घमघमाटासह आपली चटणी तयार झालेली आहे. ती चवीलाही खूप छान लागते. अगदी आपल्याला सुक्या खोबऱ्याची उणीवही भासत नाही.
आता परत आपण ब्रेडच्या स्लाईस घ्यायच्या आहेत, त्यांना आपण चटण्या लावणार आहोत. प्रथम आपण चिंच गूळ खजुराची चटणी लावणार आहोत. गोड चटणी आहे, त्यावर आपण लसूण आणि चुऱ्याची तिखट चटणी लावणार आहोत. चला आपण आता असेंब्लिंग सुरू करूयात. प्रथम आपण एक ब्रेडची स्लाईस घ्यायची आहे.
त्या स्लाइसला आपण प्रथम गोड चटणी लावून घ्यायची आहे, त्यानंतर तिखट चटणी लावायची आहे. त्यावर आपण जी बटाट्याची भाजी केली होती ती ठेवायची आहे, चांगली दाबून लावायची आहे. त्यावर आपण एक प्लेन स्लाइस ठेवायची आहे आणि त्या स्लाइसवर आपण गोड चटणी लावायची आहे, वर तिखट चटणी लावायची आहे आणि त्यावर आपण बटाट्याची भाजी ठेवायची आहे. म्हणजे परत एकदा प्रोसेस आपण रिपीट करणार आहोत. आता त्यावर परत एक स्लाइस ठेवायची आहे आणि खालच्या दिशेने सर्व स्लाइस व्यवस्थित दाबून घ्यायचे आहेत. आपण जे बेसनाचं पातळ मिश्रण केलं होतं त्यात हे ब्रेडचे स्लाइस आपण बुडवायचे आहेत. व्यवस्थित कोट करून घेऊन आपण ते तेलात सोडायचे आहेत. आपण एका बाजूला तेल गरम करत ठेवलेलं आहे. यात एक गोष्ट नमूद करावीशी वाटते, जर तुम्ही बेसनाच्या पिठात खायचा सोडा टाकणार असाल तर तो आताच्या स्टेजला टाका, शेवटी टाका, आधी तो टाकू नका. वडापाव तेलात सोडताना सांभाळून सोडा. तुमची बोटं खालच्या बाजूला असतात तेव्हा तेलात ती भाजली जाऊ नयेत म्हणून सर्वतोपरी काळजी घ्या. वडापाव तेलात दोन्ही बाजूनी वरून खालून व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. वडापाव उलटवताना तुम्ही झाऱ्याबरोबर एका चमच्याचाही आधार घ्या, म्हणजे तुम्हाला ते करणं सोपं जाईल.
या वडापावचं वैशिष्ट्य म्हणजे यातील आतील सर्व पदार्थ शिजलेले आहेत. फक्त वरून आपण जे बेसन लावणार आहोत तेवढंच आपल्याला तळून काढायचं आहे. असा दणदणीत एक वडापाव खाल्ला तर अजून काही आपल्याला खायची गरजच नाही. दुसऱ्या बाजूनी वडापाव व्यवस्थित तळला गेलेला आहे. आता आपण त्याला कढई बाहेर काढूयात. वडापाव आपण टिश्यू पेपरवर काढूयात. आपण अजून एक वडापाव तळूयात. आपले वडापाव खाण्यासाठी तयार आहेत. त्याच्या चटण्या तर आपण आतमध्येच घातलेल्या आहेत. आता आपण अजून वेगळ्या चटण्या देण्याची काहीच गरज नाही आहे. तरीसुद्धा वडापावबरोबर एक मिरची तळलेली दिली जाते, म्हणून आपण इथे एक तळलेली मिरची देत आहोत. त्याचप्रमाणे हा चुराही आपण त्याबरोबर देत आहोत. आपण वडापावमधून कापूयात. पहा किती सुंदर आतून तो दिसत आहे. परफेक्ट डबल डेकर वडापाव दिसत आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.